मंडळी, चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा हा दिवस आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण चैत्र शुक्ल प्रतिपदा ह्या दिवशी मराठी नवीन वर्ष सुरू होतं आणि मराठी नवीन वर्षाचं स्वागत आपण गुढी उभारून करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये ह्या गुढीपाडव्याच्या दिवसापासून 12 राशींना काय फळ मिळणार आहे, हा गुढीपाडवा 12 राशींना कसा जाणार आहे, त्याच संदर्भातील माहिती आपण बघणार आहोत. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर 30 मार्च 2025 रोजी काही राशींसाठी नशीब चमकण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ह्या वर्षी मेष, वृषभ, कर्क आणि कुंभ ह्या राशींना विशेष लाभ मिळू शकतो. गुढीपाडव्याचे महत्त्व आपण जाणून घेऊया. गुढीपाडवा हा मराठी आणि कोकणी हिंदूंसाठी नवीन वर्षाची सुरुवात करणारा वसंत ऋतूचा उत्सव आहे. या दिवशी चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी हिंदू नववर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा हा सम्राट शालिवाहन यांच्या विजयाचे प्रतीक देखील मानला जातो. या दिवशी गुढी उभारून आणि मिरवणूक काढून उत्सव साजरी केला जातो. आता आपण बघूया मेष राशींच्या लोकांना गुढीपाडवा कसा जाणार आहे. मेष राशींच्या लोकांसाठी चंद्र 12व्या स्थानावर असेल, ज्यामुळे काही अडचणी येऊ शकतात, पण नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. अडलेली कामं मार्गी लागू शकतात. संयम बाळगणं महत्त्वाचं आहे. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांना आर्थिकदृष्ट्या खूप चांगली जाणार आहे. चांगली वेळ येऊ शकते, ज्यामुळे धनप्राप्तीचे योगही बनवू शकतात. वृषभ राशींच्या लोकांनी शांतता आणि अतिदक्षता घेणं महत्त्वाचं आहे. तिसरी रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी हा गुढीपाडवा अतिशय सुवर्ण जाणार आहे. ह्या राशींच्या लोकांना नवीन संधी मिळू शकतात आणि कामात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमची अडलेली कामे मार्गी लागू शकतात. पैशाची आवक वाढेल. धनसंपदा सर्व काही मिळवण्याचे मार्ग स्रोत निर्माण होतील. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे आणि सामाजिक संबंध सुधारू शकता. कुंभ राशींच्या लोकांनी आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावं. तसेच संतापावर आणि जिभेवर ताबा ठेवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं कोणाशीही कटुता निर्माण होणार नाही. मनात नकारात्मक विचार दूर होतील. दुपारनंतर विचारांत स्थैर्य येईल. सृजनशील आणि कलात्मक गोष्टींकडं आपला कल राहील. घरातील वातावरण सुखाचं, समाधानाचं राहील. कार्यरत यश मिळवू शकाल. तुमच्या राशींचा स्वामी शनी आहे आणि शनी यावर्षी मंत्रीग्रह आहे. या राशींच्या व्यक्तींसाठी चांगला काळ सुरू होणार आहे. तुमच्या अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी आपल्यासाठी चंद्र दशमात स्थानी असेल. आजचा दिवस तुम्हाला अनुकूल राहू शकतो. नोकरीत वरिष्ठांची मर्जी संपादन झाल्यानं आपल्याला प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. व्यापारात उत्पन्न वाढेल आणि जुनी येणी वसूल होतील. वडील आणि वयस्कर यांच्या आशीर्वादाचा लाभ होईल. दुपारनंतर मित्रांकडून लाभ सहकार्य मिळेल. अचानक धनप्राप्ती होण्यास मदत होईल. सिंह राशींच्या लोकांसाठी चंद्र हा मीन स्थानात आहे. आपल्यासाठी चंद्र हा अष्टमात स्थानात जाईल. गुढीपाडव्याच्या दिवशी वादविवाद होण्याची शक्यता आहे. संताप आणि वाणी यावर संयम ठेवणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आपल्या हातून एखादी सरकारविरोधी कृत्य घडण्याची शक्यता आहे. मानसिक व्यग्रता राहील. कुटुंबियांशी भांडण होऊ शकतात. शांतता लाभण्यासाठी प्रयत्नशील राहावं. वरिष्ठ आणि प्रतिस्पर्ध्यांशी शक्यतो वादविवाद करू नये. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी शनी राशीत स्थिर राहील. आपल्यासाठी चंद्र हा सातवा स्थानी असेल. गुढीपाडव्याच्या दिवशी आपली कला सादर करण्याची संधी मिळेल. सामाजिक मानसन्मान होतील. व्यवसायात प्रगती करण्याचा गुढीपाडव्याचा दिवस अनुकूल आहे. करमणुकीमुळं दिवस आनंदात जाईल. व्यापारी येणी वसूल होतील. तूळ राशींच्या लोकांसाठी चंद्र मीन राशीत स्थित आहे. आपल्यासाठी चंद्र सहावा स्थानी असेल. आजचा दिवस आपल्यासाठी शुभ राहील. कोणतेही कार्य खंबीरपणाने तुम्ही करू शकतात. मन शांत ठेवा. घरातील वातावरण आनंददायी राहतील. वाणीवर संयम ठेवणे महत्त्वाचे आहे. दिवस शुभ होऊ शकतो. मनोरंजन वातावरण आपण आनंदात असाल तर आप्तेष्टांनाही सहभागी करून घ्याल. प्रत्येक क्षेत्रात प्रसिद्धी मिळू शकते. वृश्चिक राशींच्या लोकांना गुढीपाडव्याचा दिवस हा चांगला जाणार आहे. गुढीपाडव्याचा दिवस विद्यार्थ्यांना अनुकूल असेल. शेअर्स, लॉटरी यात धनलाभ होऊ शकतो. खंबीर मन आणि आत्मविश्वास वाढेल. प्रकृती उत्तम राहील. प्रतिस्पर्ध्यांवर मात कराल. तरीही प्रत्येक कार्य शांतपणे कराल.
मकर राशींच्या लोकांसाठी गुढीपाडवाचा दिवस आनंदाचा जाणार आहे. जोडीदाराशी संबंधातील गोडवा टिकून राहील. मित्रांसह एखाद्या सहलीचं नियोजन करू शकतात. भावंडे आणि नातलगांशी संबंधे चांगले राहतील. मान सन्मान वाढेल. प्रतिस्पर्धांवर मात कराल. दुपारनंतर एखाद्या दुर्घटनेमुळे मन अस्वस्थ होऊ शकते. आईबाबांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. व्यावसायिकांना व्यवसायात उत्पन्न भांडवल जास्त मिळू शकतो. घर किंवा स्थावर मालमत्तेवर संबंधीच्या कागदपत्रांवर विचारपूर्वक सही करणं महत्त्वाचं आहे. शेवटची रास आहे मीन रास. मीनराशींच्या लोकांसाठी गुढीपाडवा हा शुभदायी जाणार आहे. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम राहिल्याने आपल्याला दिवस हा अनुकूल जाईल. नवीन कार्यारंभ करायचा आजचा दिवस महत्त्वाचा आहे. कुटुंबासह वेळ आनंदात घालवाल. धार्मिक कार्यात खर्च होईल. प्रवास संभवतात. दुपारनंतर मात्र मनावर संयम ठेवा, अन्यथा कोणाशीही वादविवाद किंवा भांडण होण्याची शक्यता आहे. पैशाच्या देवाणघेवाणवर व्यवहारात सावध राहणे महत्त्वाचं आहे. मानसिक स्वास्थ्य जपणं महत्त्वाचं आहे. तर मंडळी, ही होती 12 राशींची भविष्य. प्रत्येकाला हा गुढीपाडवा आणि हे मराठी नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आयु आरोग्याचं आणि ऐश्वर्याचं जाव. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील तर त्या लवकरात लवकर पूर्णत्वाला जाव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. मंडळी, वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.